मध्ये एक पाटी आहे आणि या पाटीवरती काही वाक्य लिहिलेले आहे मात्र ते वाक्य अपूर्ण आहेत ते आपल्याला जे जे काठ आहेत ते काठ ठेऊन पूर्ण करायचे आहेत आपण प्रत्येक काठचे तिथं रीतामयाने ठेवून आपण त्याचे वाक्य बनवणार आहोत बरोबर आता मी हे बन वाक्य बनवत असताना पहिलं हे अपूर्ण वाक्य आपल्याला रिया वाचलं जातं रिया वाचवाळा माझ्याकडे एक शब्द आहे काय सांगा ठेवला ट्री दिस इज अ ट्री दॅट इज अ इज अ ट्री आय लाईक ट्री आय डोंट लाइक ट्री अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येकाला वाचायचं आहे चला घ्या फटाफट Pilih, pelapar apa? Look at the game, this is a game, that is a game, it is a game. I like it, I don't like game. Look at the sugar, this is the sugar. Milk. that that is the meal it is a meal I like meals I don't like meals look at the guitar this is a guitar that is a guitar she eats ô oh, gom, I eat is a gom, I like gom, I don't like gom. हो व्हेरी गुड त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी वाक्य बनवलेले आहेत आता हे वाक्य तुम्ही तुमच्या पाठीवर आणि वहीत लिहायचे आहेत क्लॅप